राष्ट्रीय किसान मोर्चा ने दिले राज्यपालांना निवेदन. शेतकरींचे अनेक प्रश्न घेऊन राष्ट्रीय किसान मोर्चा उतरला मैदानात. जगाचा पोशिंदा, अन्नदाता, मायबाप शेतकरी आजच्या परिस्थितीत हवालदिल झाला असून देशाचा कणा ठरलेल्या या शेतकरीकडे सरकारचे लक्ष नसून शेतकरींना लाचार व कमजोर करण्याचे काम हे सरकार करत आहे. शेतकरींच्या शेतीमालाला हमीभाव मिळाल्यास शेतकरींना बंकेसमोर अथवा सरकार समोर हात पसरवण्याची वेळच येणार नाही हे सरकारला माहीत असताना शेतकरींच्या मालाला हमीभाव न देऊनही व्यवस्था शेतकरींना कमजोर व लाचार बनवत आहे. आपल्या शेतीमध्ये लावलेले पीक वाचवण्यासाठी या जगाच्या पोशिंद्याला रात्री बेरात्री शेतामध्ये पाणी द्यायला जावं लागते व तसेच रानटी जनावरांपासून पिकांचे संरक्षण करावे लागते. याकरिता अंधारात शेतकरींना शेतात गवतामधून पिकामधून फिरावं लागते. अशावेळी त्यांच्या जीविताला धोका संभवण्याची शक्यता नाकारता येत नाही. कित्येक वेळा शेतक्याला जीव सुद्धा गमवावा लागला. हे माहीत असताना सुद्धा हे सरकार शेतकरींच्या विजेमध्ये कपात करून कधी रात्री तर कधी दिवसा अशी लाईट देते, तर कधी वारंवार मेंटेनन्स नसल्यामुळे तांत्रिक अडचणी तयार होतात व अशात शेतीमालाचे पिकाचे नुकसान तर होतेच, परंतु शेतकरींच्या जीवितला फार मोठा धोका उद्भवतो. मग या सरकारला खरंच शेतकऱ्यांच्या जीविताची काळजी आहे का, असा प्रश्न शेतकरींना पडलेला आहे. आजच्या घडीला पीक विमा काढत असताना पीक विमा कंपन्यांकडून शेतकरींची मोठ्या प्रमाणात लूट केल्या जाते. शेतकरींना नुकसान झालेल्या पिकाचे नुकसान भरपाई पीक विमा पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही. म्हणून प्रधानमंत्री पीक विमा रद्द करून इरमा नियमाच्या नुसार शेतकऱ्यांना पीक विमा अंमलबजावणी करावी याकरिता राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन तीन चरणमध्ये होत असून माननीय तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून हे निवेदन सन्माननीय राज्यपाल यांना देण्यात येत आहे. सदर निवेदन राष्ट्रीय किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष राजीव डफाडे व राष्ट्रीय किसान मोर्चा संघटक अरविंद पाटील यांच्या नेतृत्वात देण्यात आले. यावेळी भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील गवई यांनी राष्ट्रीय किसान मोर्चाच्या घोषित झालेल्या आंदोलनाला जाहीर समर्थन दिले. यावेळी शंकर मडावी, प्रवीण गुल्हाने, शहूर खान, ऋषिकेश खोबरागडे, मिलिंद जामनकर, नासिर खान, मुरलीधर गायकवाड, मोहसिन खान, अंकुश रामटेके, सिद्धार्थ गुर्जर, संजय रंगे, बजरंग इंगळे, प्रल्हाद खडसे, आदित्य राठोड, रजा शेख, अमोल नगराळे, सुजल तलवारे, भूषण अतकारी इत्यादी उपस्थित होते. नेर प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four aapki awaz.
आणि राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदार साहेब यांच्याद्वारे महाराष्ट्राचे राज्यपाल यांना निवेदन देत आहे की की या ठिकाणी होत असलेल्या शेतकऱ्यावर अन्याय किंवा पुरेपूर भाव न मिळाल्यामुळे राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून या याद्वारे निवेदन देत आहेत. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना होत असलेल्या अडचणीमुळे, कारण की शेतामध्ये पुरेपूर वीज उपलब्ध नसल्यामुळे याद्वारे निवेदनाद्वारे आम्ही राज्यभरापर्यंत हा विषय या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. जर या विषयावर राज्यपालाने दखल न घेतल्यास आम्ही या भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन जनआंदोलन उभं करू. याद्वारे या ठिकाणी एवढं बोलून थांबतो.
जय मूलनिवासी साथियो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून जे या देशाचा पोशिंदा आहे, जो मायबाप आहे, जो या देशाचा कणा आहे, हा म्हणजे शेतकरी. या शेतकऱ्यांचे प्रश्न आज ऐरणीवर पडलेले आहेत. शेताला माल मालाला भाव नाही आहे, त्यांच्या शेतीला पुरेसा वीज पुरवठा नाही आहे आणि अशा अनगिनत समस्यांना या शेतकऱ्यांना सामोरे जावं लागतं. तरीसुद्धा या देशाचं सरकार या शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांच्या प्रती निरुत्साही आहे आणि या शेतकऱ्यांचे प्रश्न असेच ज्वलंत करून हे याचा वापर करत आहे. साथियो, आपण या माध्यमातून आज तहसीलदारांच्या माध्यमातून राज्यपाल साहेब यांना आपण निवेदन करत देत आहोत आणि हे जे आंदोलन राष्ट्रीय किसान मोर्चाने या छेडलेलं आहे, या राष्ट्रीय किसान मोर्चाच्या या आंदोलनाला मी भारत मुक्ती मोर्चाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांना समर्थन जाहीर करतो आणि प्रत्येक वेळेस यांच्या आंदोलनात साथ सहभाग देईल असा मी जाहीर करतो. आणि येणाऱ्या दुसऱ्या टप्प्याचं जे आंदोलन चौदा तारखेला राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून होत आहे, तर त्या राष्ट्रीय किसान मोर्चाच्या त्या धरणे आंदोलनालाही मी आवाहन करतो की सर्वांनी आज शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आज रस्त्यावर आलं पाहिजे. आज शेतकरी वाचल तर हा देश वाचल आणि हा देश वाचल ही पिढी वाचल. म्हणून लक्षात घ्या बंधूंनो, आज शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवल्याशिवाय या देशामध्ये गत्यंतर नाही आणि शेतकरी जर संपला तर या देशाला संपायला वेळ लागणार नाही. म्हणून या देशाच्या या शेतकऱ्यांचे प्रश्न हे सोडवण्याचं काम हे या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं आहे आणि शेतकऱ्याच्या समर्थनात या देशातला प्रत्येक नागरिक उतरला पाहिजे अशी मी यावेळेस आवाहन करतो. आणि येणारे जे वीज बिल आहे हे पूर्णतः माफ होऊन या शेतकऱ्यांना चोवीस तास वीज उपलब्ध करून दिल्या गेली पाहिजे, जेणेकरून रात्रंदिवस आपल्या शेतीचं राखणदारी करताना या शेतकऱ्याला फार अडचणीला सामोरे जावं लागते. अशात कधी दुखापत होण्याची, इजा होण्याची संभावना असते किंवा किंतु किंवा त्याचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. अशा अनगिनत समस्या आहेत. त्याच्यामुळं आम्ही सरकारला विनंती करतो की चोवीस तास हे सर शेतकऱ्यांना वीज दिल्या गेली पाहिजे. आणि इतकंच बोलतो आणि थांबतो. जय मूलनिवासी.